माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी solapur शहरातील शाळेत आलेल्या इयत्ता आठवीतील मुलीचे अपहरण करणाऱ्या तरुणाला फौजदार चौडी पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने कराड येथून ताब्यात घेतले. अल्पवयीन मुलीच्या आईने फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी चोवीस तासातच त्या मुलीसह तरुणाला शोधले. सिद्धराम बुक्का, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण solapur असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. अल्पवयीन मुलीचे कुटुंबीय कुंभारी येथे राहायला असताना संशयित सिद्धरामची त्या मुलीशी ओळख झाली. काही महिन्यांपूर्वी मुलीचे कुटुंबीय हतुर येथे राहायला गेले. दरम्यान पंधरा ऑगस्ट रोजी शाळेतील स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी मुलगी सकाळी साडेसहा वाजता घरातून बाहेर पडली होती. साडे अकरा वाजल्यानंतर ही मुलगी घरी न आल्याने तिच्या आईने इतरत्र शोध घेतला, विचारपूस केली तरी सापडली नाही. त्यानंतर मुलीच्या आईने फौजदार चौडी पोलीस ठाणे गाठले. पोलिसांनी शाळा ते solapur एस टी स्टँडपर्यंत मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज पडताळले. त्यावेळी एक तरुण दुचाकीवरून अल्पवयीन मुलीला मोहोळच्या दिशेने घेऊन जात असल्याचे दिसले. पोलिसांनी पाठलाग करून मोहोळ बसस्टँडवर चौकशी केली. दुचाकी मोहोळमध्ये लावून तो तरुण एस टीने कराडला गेल्याची माहिती मिळाली. फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकरण शाखाने कराडला जाताना वाटेतच पोलिसांनी सिद्धरामच्या भाऊजीचा क्रमांक मिळवला. त्यानंतर सायबर पोलिसांच्या माध्यमातून त्या क्रमांकाचे लोकेशन शोधले आणि पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. त्यावेळी अल्पवयीन मुलगी त्यांच्या घरी दिसली, पण सिद्धराम बाहेर गेला होता. पोलिसांनी मुलीला ताब्यात घेतले आणि सिद्धराम याची वाट पाहिली. तत्पूर्वी घरातील सर्वांचे मोबाईल पोलिसांनी काढून घेतले होते. काही वेळाने सिद्धराम बहिणीच्या घरी आला असता पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेऊन solapurची वाट धरली. सिद्धराम विरुद्ध अपहरणासह पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.